Vaishnavi Hagawane प्रकरण राज्यात प्रचंड चर्चेत आहे. राजकीय पार्श्वभूमी असलेल्या हगवणेंनी लग्नात करोडो रुपयांचा हुंडा घेऊ नये, सतत पैशांची मागणी आणि यासाठी घरातील सुनेचा शारीरिक मानसिक छळ आणि या त्रासाला कंटाळून वैष्णवीनं आपल्या 10 महिन्यांच्या मुलाला सोडून आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. या गोष्टी समोर आल्यानंतर एका अशा कुटुंबाच्या क्रूरतेची आठवण पुन्हा एकदा येते. राजकीय पार्श्वभूमी आणि अमाप संपत्ती असलेलं गायकवाड घराणं. या गायकवाडांनी आपल्या सुनेसोबत क्रूरतेची परिसीमा गाठली आणि आता ह्या गायकवाडांचं प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत येण्यामागचं कारण म्हणजे वैष्णवीच्या प्रकरणामध्ये ज्या पोलीस अधिकारी म्हणजेच Jalindar Supekar यांचं नाव समोर येतंय, त्या Jalindar सुपेकरांचं या गायकवाडांसोबतचं कनेक्शन समोर आलंय. आता ह्या सुपेकरांचं आणि गायकवाडांचं कनेक्शन नेमकं काय आहे आणि गायकवाड आपल्या सुनेसोबत किती क्रूरपणे वागले होते हे सगळं पाहूयात आपण या व्हिडिओतून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. राजकीय पार्श्वभूमी आणि अमाप संपत्ती असलेले Nanasaheb Gaikwad पुण्याच्या औंध परिसरात राहायचे. चिंचवडचे भाजपचे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांचे सख्खे मावस भाऊ. Ganesh Gaikwad हा त्यांचा मुलगा, मोठा उद्योजक. पाषाण आणि बाणेर परिसरात त्यांच्या अनेक मालमत्ता आहे. अनेक मॉल, IT कंपन्या, दुकानं यांना आपल्या जमिनी, दुकानं, कार्यालय भाडेतत्वावरती दिलीत. कोट्यवधी रुपयांचं तर या गायकवाडांना फक्त भाडंच मिळायचं. एवढं असूनही गायकवाड आपल्या सुनेसोबत जे वागले ना ते वैष्णवीपेक्षा भयंकर होतं. सासू, सासरा, नवरा आणि 2 ननंदा यांनी क्रूरतेची परिसीमा गाठली होती. 2017ला Ganesh Gaikwad याचं तत्कालीन आमदार असलेले deepak salunkhe यांच्या मुलीशी लग्न झालं. मुक्ता असं तिचं नाव. पुण्यातील दिमागदार लग्न सोहळा हा पार पडला. या सोहळ्याला राज्यातील दिग्गज राजकीय मंडळींसह देशातील बड्या उद्योगपतींनी देखील हजेरी लावली होती. दोन्ही राजकीय आणि उद्योजक घराणं असल्यामुळे अफाट पैसा या लग्नाला खर्च केला गेला होता. पण म्हणतात ना, मोठं घर पोकळ वासा, असंच काहीतरी गायकवाडांच्या सोबत घडलं. लग्नानंतर गायकवाडांचे भयानक सत्य, एक भयानक चेहरा जगासमोर आला. बेहिशोबी पैसा असलेल्या या कुटुंबानं एका ज्योतिषाच्या सांगण्यावरून सुनेचा छळ सुरू केला. Nanasaheb Gaikwad यांचा मुलगा Ganesh Gaikwad याला आमदार आणि मंत्री व्हायचं होतं. पण राजकीय गुरु असलेल्या रघुनाथ येमूरनं सांगितलं की तुमची सून अवदस आहे, ती पांढऱ्या पायाची, तिची जन्मवेळ चुकीची आहे, त्यामुळे ग्रहमान दूषित झाले आहे. जर तुझी ही बायको म्हणून कायम राहिली तर तू आमदार कधीच होणार नाही आणि मंत्री तर त्याहून नाही. त्यामुळे तिला लवकरात लवकर सोडचिठ्ठी दे, मी तुला लिंबू देतो, तो उतरल्यावरती तुझ्या मागची पीडा कायमची निघून जाईल, असं त्यानं गणेश गायकवाडला सांगितलं. आणि त्यानंतर मुक्ता साळुंकेसोबत अघोरी प्रकार सुरू झाला. गणेशनं आपल्या पत्नीवरून लिंबू ओवाळून टाकलं. दोन्ही नणंदास म्हणजेच सोनाली गवारे आणि दीप पवार यांनी तर मेलेल्या माणसाची राख वस्त्रगाळ करून तिला प्यायला लावली. मुक्तावरती अघोरी प्रथांचा वापर करून छळ सुरू झाला. तिला मारहाण झाली, अनेकदा शिवीगाळ झाला, अगदी क्रूरतेची सीमा गाठली.
ठार मारण्याचा प्रयत्नही केला गेला. एवढंच नाही, Ganesh गायकवाडनं आपल्या पत्नीवरती अनैसर्गिक अत्याचारही केलं. एवढंच नाही, गणेशनं आपल्या पत्नीवरती अनैसर्गिक अत्याचार केले, अनैसर्गिक संबंध ठेवले, तिला पेटलेल्या सिगारेटचे चटके दिले. मुक्ताला मुलगा होत नाही म्हणून तिला घरच्या उंबऱ्यात विवस्त्र अवस्थेत उभं करून तिच्या भोवती माती टाकून अघोरी प्रकार केला. गायकवाडांच्या सुनेनं त्यांच्यावरती दाखल केलेल्या गुन्ह्यामुळे गायकवाड घराण्याचा क्रूरपणा जगासमोर आला. पतीनं अघोरी प्रकाराने ठार मारण्याचा प्रयत्न केल्यानंतर 2021 मध्ये औंध पोलीस ठाण्यामध्ये सुनेनं गुन्हा दाखल केला आणि या कुटुंबियांच्या क्रूरतेची कहाणी जगासमोर आली. त्यावेळी भाजपला रामराम करत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीमध्ये या गायकवाडांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. पण त्यांच्या या घाणेरड्या कृत्यांमुळे त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं होतं. पोलिसांनी हगवणे प्रकरणात केवळ एक थार, इंडिवर किंवा त्यांची फॉर्च्युनर जी आहे त्या जप्त केली. मात्र Rolls Royce, Mercedes, Range Rover, Pajero अशा करोडो किमतीच्या आलिशान गाड्या या गायकवाडांच्या घरासमोर होत्या, त्या देखील पुणे पोलिसांनी जप्त केल्या. एवढंच नाही तर आतापर्यंत 5,48,70,000 रुपयांचे ऐवज देखील जप्त केले आणि कॅश त्याचे तर किंमतच सांगता येणं अवघड आहे. सोनं, नाणं, चांदीचे दागिने अशा विविध प्रकारचे आलिशान वाहनं देखील त्यांनी जप्त केली. मुक्तानं गायकवाड कुटुंबियांवरती केस करून त्यांना जेलमध्ये टाकलं. त्यानंतर गायकवाड कुटुंबियांवरती सावकारीमुळे अनेक वेगवेगळे गुन्हे दाखल झाले. अनेक ठिकाणावरून त्यांच्याविरुद्ध तक्रारी दाखल झाल्या आणि त्यामुळे त्यांच्याविरुद्ध 3 वेळा मोक्क्यांतर्गत गुन्हा दाखल झाला आणि आजही ते जेलमध्ये आहे. मात्र जेलमध्ये असताना सुद्धा आजही ते सुनेला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत. मात्र सुनेला पोलिसांची सुरक्षा असूनही गायकवाडांच्या कुरापती काही कमी होत नाहीये. दरम्यान 2021 मध्ये या गायकवाडांवरती येरवडा जेलमध्ये इतर कैद्यांकडून हल्ला देखील झाला होता. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना अमरावती जेलमध्ये टाकण्यात आलं होतं. आणि आता गायकवाडांचं प्रकरण चर्चेत येण्यामागचं कारण म्हणजे वैष्णवी हगवणे प्रकरणात हगवणे कुटुंबियांचे नातेवाईक असलेल्या म्हणजेच वैष्णवीचा जो पती आहे शशांक हगवणे, त्याचे मामा असणारे वरिष्ठ पोलीस अधिकारी असणारे सुपेकर यांच्यावरती गंभीर आरोप करण्यात आले आहे. Jalindar Supekar हे विशेष महानिरीक्षक म्हणजे कारागृहाचे महानिरीक्षक असताना अमरावती कारागृहामध्ये ते गेले होते. त्यावेळी Nanasaheb Gaikwad आणि Ganesh Gaikwad यांच्याकडून त्यांनी 550 कोटी रुपये मागितल्याचा आरोप करण्यात आलाय. या बापलेकांनी आपल्या वकिलांमार्फत Jalindar Supekar यांनी 550 कोटी रुपये मागितल्याची तक्रार न्यायालयात दाखल केली आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये काय काय समोर येते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.